मागील 4 आठवड्यांपासून राज्यभर सुरू असणारा विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा अखेर सोमवारी सायंकाळी 6 वाजता खाली बसला. आता राजकीय पक्षांकडून भेटीगाठी आणि गुप्त बैठकांद्वारे मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरूच आहे. यात मतदारांना पैसे आणि भेटवस्तू वाटण्याचेही प्रकार होण्याची शक्यता आहे. पण निवडणूक आयोगाने असे प्रकार रोखण्यासाठी भरारी पथकांच्या माध्यमातून करडी नजर ठेवली आहे. दरम्यान, आता प्रचारसभा, रोड शो, पदयात्रा, बाईक रॅली आदींचा दणदणाट शांत झाला असून अवघ्या महाराष्ट्राला उद्या म्हणजेच बुधवारी होणाऱ्या निवडणुकीचं वेध लागले. 288 सदस्यीय maharashtra विधानसभेसाठी उद्या एकाच टप्प्यात मतदान होणार आहे. त्यात राज्यातील 4 कोटी 95 लाख पुरुष तर 4 कोटी 64 लाख महिला मतदारांसह एकूण 9 कोटी 59 लाख मतदार आपला मताधिकार बजावतील. हे मतदार 4136 उमेदवारांच्या भवितव्याचा फैसला मतदान यंत्रात बंद करतील. The association for democratic रिफॉर्मर्सच्या माहितीनुसार राज्यातील 4136 उमेदवारांपैकी 490 उमेदवार हे राष्ट्रीय पक्षाचे तर 496 उमेदवार हे प्रादेशिक पक्षांचे. 1036 उमेदवार मान्यता नसलेल्या पक्षांचे तर 2087 उमेदवार हे अपक्ष म्हणून निवडणुकीच्या मैदानात आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतरची ही पहिलीच विधानसभा निवडणूक. त्यामुळे या दोन्ही पक्षांच्या नेत्यांना या निवडणुकीद्वारे आपल्याच गटाचा खरा राष्ट्रवादी आणि शिवसेना आहे हे दाखवून देण्याची नामी संधी आहे. त्यात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी राज्यभरात सभा घेत अवघा maharashtra पिंजून काढलाय. भाजपने आपल्याला कसा धोका दिला आणि एकनाथ शिंदे यांनी आपल्याशी कशी गद्दारी केली हे उद्धव ठाकरे यांनी मतदारांना पटवून देण्याचा प्रयत्न केलाय. शरद पवार यांनी ह्या प्रकरणी भाजपवर प्रहार करत अजित पवार यांच्यासह त्यांच्या सहकारी आमदारांना पाडण्याचं आवाहन देखील केलंय. या प्रकरणी मोदी शहांच्या भाजपपासून महाराष्ट्राचा बचाव करणे महत्त्वाचं असल्याचं अधोरेखित करत मराठी अस्मितेचा हात घालण्याचा प्रयत्न झाला. दुसरीकडे भाजप आणि महायुतीचा संपूर्ण प्रचार हिंदुत्वाच्या मुद्द्यांभोवती फिरत राहिला. प्रचाराच्या सुरुवातीच्या टप्प्यात महायुतीने विकासाच्या जोरावर मते मागितली, पण त्यानंतर हा प्रचार उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिलेल्या बटेंगे तो कटेंगे आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक है तो सेफ है याच्या दिशेने पुढे सरकला. आज प्रचाराच्या अखेरच्या दिवशीही महायुतीने या मुद्द्यावरून विरोधकांवर निशाणा चढवत मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान, महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांच्या नेत्यांनी या निवडणुकीत आपलाच विजय होणार असल्याचा दावा केलाय. पण मतदार अखेरच्या क्षणी कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकतील हे बुधवारी होणारे मतदान आणि त्यानंतर शनिवारी होणाऱ्या मतमोजणीत स्पष्ट होणार आहे.